शिस्त कोणती आहे का नाही काही असं ना कर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष अशोकजी सावंत, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले, ॲडव्होकेट अभयजी आगरकर, राजेंद्रजी चोपडा साहेब, आमदार काशीनाथजी दाते सर या सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे शहर जिल्हा उपाध्यक्ष साहेबरावजी काते यांचंही स्वागत करतो.
कॅमेरामन जरा बाजूला व्हा, खाली बसा नाही तर.
मी विनंती करतो, VIP मंचावरची गर्दी कृपया आपण कमी करावी.
बक्षीस वितरण समारंभासाठी पुकार दिलेल्या पैलवानांना विनंती आहे की त्यांनी लवकरात प्रसंगी उपस्थित राहायचे. 92 किलो माती विभाग विश्वचरण सोलनकर सोलापूर सुवर्ण पदकाचे मानकरी आहेत, तर श्रीनाथ गोरे सोलापूर रौप्य पदकाचे मानकरी आहेत. पहलवान अंगद बुलबुले पुणे जिल्हा कांस्य पदकाचे मानकरी आहेत, तर 97 किलो वजन गटातील सुवर्ण पदकाचे मानकरी आहेत पहलवान कालीचरण सोलंकर सोलापूर.
हो कॅमेरामन, तुम्हाला
केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री सन्माननीय श्री मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब यांचंही महाराष्ट्र केसरी 2025 या अंतिम लढतीसाठी आगमन झालेलं आहे. केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री सन्माननीय नामदार श्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने स्वागत करतो. त्याचबरोबर या सन्माननीय केंद्रीय मंत्री महोदयांसमवेत या स्पर्धेचे स्वागताध्यक्ष आमदार संग्राम भैया जगताप हेही आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती माननीय नामदार प्राध्यापक रामजी शिंदे साहेब यांचेही महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या अंतिम सोहळ्यामध्ये मनपूर्वक स्वागत.
व्यासपीठावर फक्त VIP जातील.
चित्रपट दिग्दर्शक आदरणीय प्रवीणजी तरडे सर यांचेही अहिल्यानगरीमध्ये हार्दिक स्वागत.
ए पहलवान कोचच्या बॅरिकेड मध्ये एकच.
पहलवान कालीचरण सोलंकर सोलापूर, बाळू बोडके नाशिक, ऋतुराज शेटके कोल्हापूर व ओंकार येळभर पुणे जिल्हा.
दत्ता त्याला खाली घ्या, खाली घ्या त्याला. एकच जण
पुकार दिलेल्या पैलवानांनी लवकरात लवकर पदक वितरण समारंभ स्थळी यायचं.
घ्या खाली. इकडं लाल. हा चला सुरू करा. प्रदीप काय झालं?
माती आखाडा क्रमांक 2 वरती चॅलेंज झालेलं आहे. Zero committee.
VIP स्टेजवरची गर्दी कृपया आपण कमी करावी ही नम्र विनंती करतो.
मीडियाच्या सर्व प्रतिनिधींना विनंती, आपण खाली यायचे. मीडियाच्या सर्व प्रतिनिधींना विनंती, आपण व्यासपीठाच्या खाली यायचे.
आणि
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेले अहिल्यानगरचे पैलवान
महाराष्ट्र केसरी गादी विभाग BRONZE पदकाचा मानकरी ठरला अहिल्यानगरचा चेतन रेपाळे.
चेतन रेपाळे.
अभिनंदन पैलवान.
महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती नामदार रामजी शिंदे साहेब यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आज हे अंतिम सोहळा पाहण्याचे साक्षीदार आपण सगळेजण होतो आहोत आणि या सोहळ्याचे साक्षीदार होत असताना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, केंद्रीय नागरी उड्डाण आणि सहकार राज्यमंत्री Muralidhar अण्णा मोहोळ, राज्याचे जलसंपदा मंत्री आणि आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब, दत्तात्रयजी भरणे साहेब, क्रीडा व युवक कल्याण मंत्री
नाही. Clear 2 points, challenge loss. चांगला ग्रीप नाहीये.
पृथ्वीराज मोहोळ, पुणे जिल्हा, रेड कास्ट्यूम तयार पैलवान आणि शिवराज राक्षे ब्लू कास्ट्यूम, दोन्ही पैलवान तयारी करून मॅटवर या ताबडतोब.
महाराष्ट्र राज्य, पद्मश्री
आजच्या या
पृथ्वीराज मोहोळ रेड कास्ट्यूम पुणे जिल्हा आणि शिवराज राक्षे
दीपकरावजी पवार साहेबांचं स्वागत.
दत्ता मागे.
नांदेड
संपलेल्या कुस्तीमध्ये
ब्लू कास्ट्यूम मॅटवर या ताबडतोब.
भारतीय.
सोलापूर.